दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मिरज शहरातील Jeevan children's hospital, eye care hospital, Akashdeep Netralaya, Usha immunology hospital, Samarth neuro hospital अशा मोठमोठ्या नामांकित हॉस्पिटल्समधील वेगवेगळ्या ब्रँडेड कंपनीचे महागडे नळ चोरीस गेले असल्याबाबत पोलीस प्रशासनास माहिती मिळाली होती. सदर चोरीच्या घटनेबाबत महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करून संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी, महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांनी पोलीस ठाणेकडील डीबी पथकाकडील अधिकारी व अंमलदार व अंमलदार यांना तात्काळ सदर गुन्ह्याचे घटनास्थळी जाऊन तांत्रिक माहिती संकलित करून तिचे विश्लेषण करून सदर चोरीचा तत्काळ छडा लावण्याबाबत आदेशित केले होते. सदर गुन्ह्याचे तपासादरम्यान महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे डीबी पथकातील श्रेणी पोलीस उपनिरीक्षक धनंजय चव्हाण हे उपलब्ध तांत्रिक माहितीवरून अज्ञात चोरट्याचा मागोवा घेत असताना त्यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की इसम नामे तेजस सावंत हा वेगवेगळ्या ब्रँडेड कंपनीचे महागडे नळ विक्री करण्यासाठी मिरज येथील अण्णाभाऊ साठे पुतळ्यानजीक येणार असल्याबाबत खात्रीलायक बातमी मिळाली. या बातमीवरून संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी, महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांनी तात्काळ महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील डीबी पथकास रवाना करून सदर इसमास ताब्यात घेऊन त्याच्यावर योग्य ती कारवाई करण्याचे आदेश दिले. याप्रमाणे नमूद डीबी पथकातील अधिकारी व अंमलदार हे मिळालेल्या बातमीप्रमाणे पंचासह जाऊन तेथे सापळा रचून थांबले असता थोड्या वेळात सदर ठिकाणी हातात पिशवी घेऊन एक संशयित इसम येऊन थांबला. त्याचा मिळालेल्या बातमीप्रमाणे संशय आल्याने नमूद पोलीस पथकाने त्यास पळून जाण्याची संधी न देता शिताफीनं ताब्यात घेऊन त्याच्यावर कायदेशीर कारवाई करीत संशयित इसम नामे तेजस अनंत सावंत, वय चाळीस, राहणार महाराष्ट्र हाऊसिंग सोसायटी, विजयनगर, सांगली याच्याकडून एकूण बारा हजार एकशे पन्नास रुपये किमतीचे वेगवेगळ्या ब्रँडेड कंपनीचे महागडे नळ व इतर साहित्य जप्त केले असून त्याच्याकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता तो मोठमोठ्या नामांकित हॉस्पिटल्समध्ये पेशंट म्हणून उपचाराच्या वाहनाने जाऊन तेथील बाथरूममधील वेगवेगळ्या ब्रँडेड कंपनीचे महागडे नळ चोरी करत असल्याचे निष्पन्न झाले आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील श्रेणी पोलीस उपनिरीक्षक धनंजय चव्हाण हे करीत आहेत.